कैऱ्या कापून आणल्या आहे, त्या स्वच्छ आता कोरड्या करते, पुसून घेते आणि त्यातलं जे बी असतं ना ते काढायचं असतं कोळी. मस्त गुळाचा कोरा चहा बनवलाय मी. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळ झालेली आहे, चहा ठेवला आहे माझ्यासाठी. सध्या सारखा पाऊस पडतोय ना, तर थोडासा का होईना चहा प्यावासा वाटतो आणि मी कोरा ठेवते गुळाचा माझ्यासाठी. आणि मिस्टरांनी ती पावडर केलेली ना तर ती घेतली, त्यामुळे ते 1-1.5 तास चहा पाणी काही घेत नाही. आता गेले बाहेर, थोडा वेळ काही काम होतं त्यांचं. आणि चहा करेपर्यंत इथे मी मस्त झाडांना आंघोळ पण घातली. हे बांबू ट्री आणि हे नागफणी, त्याला अजून काहीतरी म्हणतात, तर हे मी नर्सरीमधूनच आणलेलं होतं. पण कसं आहे, 2-3 दिवसांनी झाडांच्या पानांवरती ना बरीच घाण धूळ असते, तर म्हटलं चला स्वच्छ यांना धुवून काढू पानांना आणि थोडं थोडंच पाणी टाकलंय, कारण पावसाळ्यामध्ये रोज रोज काही झाडांना पाण्याची गरज नसते. तर हे बघा, पहिले हे बांबू ट्री ना पाण्यामध्ये होतं, पण काही ताई बोलल्या की मातीमध्ये पण लावा, तर छान वाढलंय आता, त्याची छान ग्रोथ झालेली आहे बघा, वाढलेलं आहे ते. आता माझ्याकडे फक्त 4च काड्या राहिलेल्या आहे, म्हणतात समप्रमाणामध्ये ठेवू नये, पण आता काय करणार, सर्व काही खराब होऊन गेले आहे. आणि हे नागफणीचं याला फूल खूप छान येतं पांढरं, पण आणल्यापासून फुलंच आलं नाही त्याला. जेव्हा नर्सरीमध्ये होतं त्यावेळेस खूप छान छान मस्त 2 फुलं होती व्हाईट रंगाची, जी नागाच्या आकाराची असतात, तर ती फुलं तोडली मी नंतर, पण त्यावर फुलंच आलं नाही याला. आणि हे वाढत पण नाही, आहे तसंच आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आता मातीतच होतं हे पण आधी पण ते घरी आणल्यानंतर वाढलंच नाही. नर्सरीमध्ये ना त्यांना माहीत असतं झाडांना कोणती खतं टाकायची, पानं फुलं येण्यासाठी झाडांना काय टाकावं आणि सर्व काही झाडांची काळजी कशी घ्यावी. आपल्याला काय, आपण नर्सरीतून झाडं आणतो आणि घरात ठेवतो, त्यानंतर कधी कधी त्यांच्याकडे लक्षही जात नाही, त्यामुळे मग त्यांना पानं फुलं येत नाही आणि कधी कधी झाड खराब पण होऊन जातं. तर म्हटलं चला शोला का होईना असे घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढणारे हे सजीव झाडं पाहिजेतच. चहा झालाय, आता मी चहा घेते आणि त्यानंतर आजचा दिवसभरचा व्हिडिओ नक्की बघा. चला,
काल तुम्हाला माझा व्हिडिओ आला नाही तर खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितलीच असेल, मला माहिती आहे, पण तुम्ही मला समजून पण घेता, कारण एवढ्या काही मला कमेंट आलेल्या नाही आहे की व्हिडिओ का टाकला नाही, किंवा मी पोस्ट पण टाकली नाही की व्हिडिओ येणार नाही आज. आणि बऱ्याच ताई मला काय म्हणत असतात की ताई थोडीशी दगदग कमी कर, आराम कर, स्वतःची काळजी घे. तर खरंच खूप भारी वाटतं तुम्ही इतक्या आपुलकीने मला बोलत असतात ना, त्यामुळे जास्त कमेंट येत नाही मला की ताई व्हिडिओ का आला नाही, व्हिडिओ का आला नाही. म्हटलं पण सांगावं, आराम तर सध्या नाहीच आहे माझा. गेली पावसाळा सुरू झाल्यापासून 15-20 दिवस झाले ना, तशी लाडूंची ऑर्डर जास्त वाढलेली आहे आणि मसाले पण बनवायचे होते ते पण संपत आले होते.
त्यामुळे मग मी काल आहे ना सुट्टीच घेतली व्हिडिओला, म्हणजे काही शूट केलं नाही आदल्या दिवशी. आणि सर्व काही मसाले लाडूची ऑर्डर कंप्लीट करत होते. योगिता पण होती माझ्या मदतीला. आता बऱ्यापैकी ऑर्डर आमच्या कंप्लीट झालेल्या आहे, थोड्याफार राहिलेल्या आहे फक्त. आणि एक दोन ताईंच्या अशा पण कमेंट होत्या की ताई तुम्ही नाराज दिसताय, तर खरं सांगते नाराज होण्याचं कारण काहीच नाही आहे. एवढंच आहे की सतत कामामध्ये बिझी असल्यामुळे चेहऱ्यावरती फ्रेशपणा दिसत नव्हता. आता तुम्ही समजून घ्या की कामाचा लोड जास्त असल्यामुळे आपण सतत त्यामध्ये बिझी असतो. खरं तर मनातून आनंदी तर खूप आहे मी की मला खूप छान सपोर्ट करताय तुम्ही सर्वजण. ऑर्डर पण खूप छान बऱ्यापैकी चांगल्या येत आहे, सर्वांच्या कमेंट्स पण छान छान असतात आणि हेच आपल्याला पाहिजे की आपला बिझनेस चांगला ग्रोथ होतोय, यात मला खूप खूप आनंद आहे. पण कसे थोडंसं काम जास्त वाढल्यामुळे थकवा जाणवतो चेहऱ्यावरती, नाहीतर मी आजारी वगैरे काहीच नाही. मला असं BP, sugar किंवा मग थायरॉइड असे कोणत्याही प्रकारचे आजार नाही आहे. कारण मागे माझा हात दुखत होता तेव्हा मी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टरांकडे गेली होती ना, त्यावेळेस त्यांनी माझं सर्व चेकअप केलं होतं, शुगर चेक केली होती, BP check केला होता, तर त्यापैकी काहीही निघालं नाही. आता मी 40 ओलांडली, अजून तरी काही असे आजार नाही आहे मला, कारण 40 वयानंतर आपल्याला काहीही आजार होऊ शकतो, पण आपण स्वतःची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कधी कधी मी जर खूप जास्त थकले ना काम करून तर मग मी आराम पण करते. 1-2 तासाचा माझा आराम झाल्यानंतर बरं वाटतं. आता इथे सकाळी सकाळी मी घराची थोडीफार साफसफाई करते. या कम्प्युटरच्या टेबलवरती ना खूप जास्त पसारा होत असतो. राहुलची ना चिडचिड चालू होती की माझ्याच टेबलवरती सर्व काही आणून ठेवते. आता घरात जर जागा कमी पडते तर काय करणार, टेबलवरती काहीतरी ठेवल्यात जातं, त्यामुळे खूप गर्दी होते, पसारा होतो. सध्या आता घरामध्ये आम्हाला जागाच कमी पडते. आम्ही 1-2 ठिकाणी गेलो पण होतोच घरासाठी जागा बघायला दुसरीकडे, पण आता तुम्हाला माहितीच आहे महागाईमुळे जागेचे भावसुद्धा खूप जास्त वाढलेले आहे आणि गावापासून खूप दूर जागा मला घ्यायला आवडत नाही. मला थोडंसं गर्दीत म्हणजे लोकांमध्ये राहायला आवडतं, नाहीतर आमच्या शेतीमध्ये पण बरीच जागा आहे, तिकडे पण छान मस्त मोठा बंगला होईल, पण मला नाही आवडत इतकं सुनाटीला राहायला, म्हणून मग मी गावातच राहते. सध्या तरी आता आम्ही असा विचार करतोय की टेरेसवरतीच बांधकाम करायचं, खाली सर्व काही बिझनेस राहील आणि वरती राहायची सोय होईल आमची. तर त्याचंच थोडंफार आमचं प्लॅनिंग वगैरे चालू आहे. कूलरला पण बरीच घाण लागलेली होती, ती पण स्वच्छ करून घेते. सध्या आता पाऊस सुरू झाल्यापासून याचाही वापर जास्त काही होत नाही, कारण एवढं काही गरम होत नाही, बाहेरचं वातावरण थंड असल्यामुळे. सर्व क्लिनिंग आवरल्यानंतर मग शेंगदाणा लाडू बनवायचे होते, तर ते थोडेफार बनवले. खारी खोबऱ्याचे, डिंकाचे लाडू पण बनवले आणि नंतर मग मी मार्केटमध्ये गेली. बऱ्याच दिवसांपासून मला आहे ना लोणचं करायचं होतं आणि लोणच्यासाठी ना आमच्याकडे कैऱ्या खूप छान येतात. आमच्या सिन्नरला रविवारी आठवडे बाजार भरतो आणि मोठा गणपती बाप्पा आहे ना तिकडच्या एरियामध्ये कैऱ्यांचा बाजार भरत असतो, तर इथून तिथून तुम्हाला फक्त कैरीच कैरी दिसेल. पण मला आहे ना ह्यावर्षी कैरीचं लोणचं करायला जरा उशीरच झाला आणि इथे पण मी आज उशिराच आली होती, कारण बऱ्याच कैऱ्या होत्या पण आता त्या संपत आलेल्या होत्या. आणि ह्या कैरीवाल्या मावशीना त्या मला दुरूनच आवाज देत होत्या की शूटिंगवाली ताई, कारण मागच्या वर्षी ना मी कैरीचा व्हिडिओ घेतला तर त्यांच्या ते लक्षात होतं.
आणि त्यांनी यावेळेस मला ओळखलं, तर त्या बोलल्या की आम्ही तुमचे सर्व काही व्हिडिओ बघतो, रेसिपीज बघतो. तर मग मी त्यांच्याकडूनच पुन्हा कैरी घेतली. तर 2-3 प्रकारच्या कैरी होत्या, तर त्यांनी मला सर्व काही कैऱ्या दाखवल्या. आणि ते बाबा आहे ना तिकडे कैरी घेत आहे, तर ते बाबा पण बोलले की छान आहे कैरी, घ्या तुम्ही. मग म्हटलं चला आता घेऊ. तर मी त्या भाऊला विचारते की मला जास्त आंबट पण कैरी नको, कारण खूप आंबट कैरी खाली की दात आंबतात माझे म्हणून. पण ते बोलले की आंबटच कैरी छान असते लोणच्याला, तर मी ही घेतली. तर 2च किलो घेतली, जास्त काही घेतली नाही, कारण सध्या आता सर्वच वेट लॉस करताय, तर कैरीचं लोणचं जास्त कोणी खात नाही, पण असावं थोडंसं लोणचं घरामध्ये म्हणून मग मी करते. आणि मला रेसिपी पण करायची होती. तर इकडे पण खूप मोठ्या मोठ्या कैऱ्या होत्या, पण लोणच्यासाठी कैरी ना खूप जास्त मोठी नाही घ्यायची, अशी थोडीशी मीडियम घ्यायची. इथूनच मी त्यांच्याकडून पाणी घेतलं, कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आधी, त्यानंतर त्या एका नॅपकिनने पुसून घेतल्या. मी घरूनच नॅपकिन घेऊन गेली होती कैरी पुसायला, मला माहिती होतं त्यांच्याकडे काही चांगले कपडे मिळणार नाही. आणि मग त्या मावशीने मला कैरीचे ना छान मस्त बारीक बारीक काप करून दिले.
चला, दुपार झालेली आहे, जवळपास 2:30-3 वाजत आलेले आहे. मी आता मार्केटमधून घरी आली, कैऱ्या कापून आणल्या आहे, त्या स्वच्छ आता कोरड्या करते, पुसून घेते आणि त्यातलं जे बी असतं ना ते काढायचं असतं कोळी, आणि त्यानंतर मग त्याला मीठ आणि हळद लावून बांधून ठेवायचे. 2च किलो घेतल्या मी, यावर्षी काही जास्त लोणचं करत नाही आहे. आणि आमचं मसाला करायचं काम पण चालू आहे किचनमध्ये आणि सर्वच कामांची धावपळ चालूच आहे सध्या, कारण वर टेरेसवर शेंगा वाळत टाकलेल्या आहे. सकाळपासून सारखी पावसाची रिमझिम येते, तर आम्ही त्या पण उघडझाक करतोय. ऊन आला की उघडतोय कागद, त्यानंतर पुन्हा झाकून घेतोय, असं काही आहे. तर त्या शेंगा पण वर वाळत आहे आणि कपडे इथेच टाकले खालीच. मिस्टर चालले मळ्यामध्ये, मळ्यात पण थोडंसं काम आहे त्यांचं. खूप अंधारून आलंय, म्हणजे असं वातावरण एकदम असं ढगाळ झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता तर आहे. झाकला का शेंगा परत?
शेड खाली वडेले आणि शेड खाली शेंगा मोकळे, पाऊस आला.
ठीक आहे, ठीक आहे. तर अशी काय आमची सर्वांची फजितीच आहे सध्या तरी पावसाळ्यामुळे. तर चला आता.
घरी योगिता होती तर तिने कांदा लसूण मसाल्याची तयारी केली, कांदे पण सोलून घेतले आणि इथे लसूण पण थोडासा असा मोकळा केला आहे. आणि मी कैरी कापून आणली होती तर ती एका परातमध्ये काढून घेतली. यावेळेस मला कैरी खूप जास्त व्हाईट नाही मिळाली, थोडीशी आतून पिवळसरच निघाली, पण त्या मावशी बोलल्या की याचं पण लोणचं छान लागेल आणि टिकेल पण. मग म्हटलं चला जाऊ द्या, 2च किलो तर घेतलाय, कुठे जास्त घेतल्या. कैरीचे कापे ना पाण्याने कधीच स्वच्छ धुवायचे नाही, ते नॅपकिननेच कोरडे करून घ्यायचे. हे बघा, बी खाली ना एक पातळ कागदासारखा पार्ट असतो, तो काढायचा, कारण त्यामुळे ना आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर हा बघा तुम्हाला दाखवते, बरेच जण फक्त बी काढतात आणि त्याखाली जो पातळ कागद असतो ना तो काढायचा विसरतात. अशा प्रकारे सर्व कैरीचे काप आपल्याला व्यवस्थित कोरडे करून घ्यायचे, पुसून घ्यायचे.
कैरीचं लोणचं करायला 2 दिवस तरी लागतात, कारण एक दिवस पूर्ण कैरी ना कपड्यामध्ये बांधून ठेवावी लागते, म्हणजे त्यातलं आंबट पाणी निघून जातं. आणि कैरीचं लोणचं कसं करायचं यावरती बरेच मी व्हिडिओ केलेले आहे. माझं सुवर्णास किचन चॅनल आहे, त्यावर सर्व कैरीच्या लोणच्याचे व्हिडिओ आहे. तर सर्व बारीक सारीक टिप्स मी व्हिडिओ शेअर केलेले, तिथे पण तुम्ही पाहू शकता. आता ह्या सर्व काही काप आहे ना मी कैरीच्या पुसून घेतल्या. याला मीठ आणि हळद लावायची आहे. तर 2 किलो कैरीसाठी मी 1 चमचा माझी घरगुती हळद पावडर घेतली आणि 50 ग्रॅम मीठ घेतलं. तर बारीक मीठच घेतलं, इथे मी खडे मीठ पण टाकू शकता. सर्व काही व्यवस्थित एकत्र एकजीव करून घ्यायचं. कापलं सर्व हळद मीठ लागलं गेलं पाहिजे. त्यानंतर एखाद्या कपड्यामध्ये आपल्याला हे घट्ट बांधून ठेवायचं आहे, म्हणजे कैरीला आहे ना मिठामुळे पाणी सुटतं आणि आंबट पाणी जे असतं ना कैरीतलं ते निघून जातं. त्यामुळे मग आपलं लोणचं आहे ना दीर्घकाळ टिकतं, खराब होत नाही. अशा प्रकारे सर्व मी आहे ना घट्ट बांधून ठेवलं आहे. आणि हे घट्ट बांधलेलं गाठोडं आहे ना एका चाळणीमध्ये ठेवा किंवा मग टांगून ठेवलं ना तुम्ही एखाद्या लोखंडी पाईपला तरी पण चालेल. अशा प्रकारे चाळणीखाली एखादं भांडं ठेवा, म्हणजे त्यात ते पाणी गळेल. त्यानंतर आता मी बाकीच्या मसाल्यांची तयारी करते. आज आहे ना आम्हाला 2-3 प्रकारचे मसाले बनवायचे होते. मिरच्या कडकडीत उन्हामध्ये वाळवून मी त्या प्लॅस्टिकच्या गोण्यांमध्ये भरून ठेवलेल्या असतात, त्यामुळे मग पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये 12ही महिने आम्ही मसाले बनवतो. आणि हे बघा खडे मसाले पण एकदम छान मस्त असे गरम होईपर्यंत भाजून घेतो. खूप जास्त नाही भाजत, पण चांगलं त्यातलं मॉइश्चराईज निघून जाईल अशा प्रकारे आम्ही ते भाजून घेतो. आणि सर्व पदार्थ आहे ना इथे खाली किचनमध्येच भाजतोय, कारण वरती काही टेरेसवर आता मसाले भाजत नाही, तिथे सर्व काही शेंगा पसरवलेल्या आहे. आणि आता इथे मिरच्या भाजते. तर आज आहे ना कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला आणि लाल तिखट बनवायचं आहे. तर इथे ओला कांदा आता कढईमध्ये योगिता छान असा लाल करून घेणार आहे. कांदा लसूण मसाल्यासाठी आहे ना ओलाच कांदा वापरावा लागतो, कारण तो ओला कांदा वापरल्यानंतरच त्या मसाल्याची टेस्ट आहे ना अप्रतिम लागते. आणि इथे आता मालवणी मसाला आणि कांदा लसूण मसाला दोन्ही पण कांडप मशीनमधून कुटून आलेले आहे. तर हा कांदा लसूण मसाला तुम्हाला दाखवते. सर्व मसाले आपले ना 2-2 वर्ष टिकतात, पण कांदा लसूण मसाला आहे ना हा फक्त 3 महिनेच टिकू शकतो. 3 महिन्याच्या पुढे नाही टिकत, कारण तो आहे ना थोडासा ओलसर असतो, त्यामध्ये गाठी गाठी असतात ना, तरी पण आम्ही गाठी फोडून घेत असतो, मोकळा करतो. त्यामध्ये ओला लसूण, ओलं आलं, ओला कांदा असतो ना, त्यामुळे. तर तुम्ही वाटलं तर हा मसाला फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, त्यामुळे मग तो अजून पण जास्त महिने टिकतो. पण तुम्ही जर बाहेर ठेवणार असाल तर 3 महिने फक्त तो बाहेर राहू शकतो, कारण आधीच सांगून दिलेलं बरं. बऱ्याच ताईंना मग वर्षभरासाठी मसाला घेतात ना, त्यांना माहीत नसतं. तसे बाकीचे सर्व मसाले तुम्ही 2-2 वर्ष ठेवू शकता, हा मसाला सोडला तर. पण हा मसाला खूप छान आहे, याच्या भाज्या खूप मस्त होतात, सर्व प्रकारच्या भाज्यांना तुम्ही हा वापरू शकता. आणि मसाल्यासाठी इथे स्क्रीनवरती तुम्हाला नंबर देते, ऑर्डर करण्यासाठी तुम्ही लाडू किंवा मसाले काहीही ऑर्डर करू शकता. व्हॉट्सअपला फक्त मेसेज टाका, कधी कधी आम्ही खूप कामात असतो ना, त्यामुळे मग मेसेज लेट बघितला जातो, पण तुम्हाला ऑर्डर नक्कीच मिळेल आणि कुरिअर फ्री असेल.
आणि हे बघा, रात्रीचं पण आमचं काम आहे ना 12पर्यंत चालूच असतं. राहुल ना सर्व काही पोस्टातले पार्सल पॅक करतोय, कारण सकाळी ते लवकर द्यावे लागतात. आणि मिस्टरांनी इथे ना थोडासा मसाला सांडवला आहे घमेल्यामध्ये ओतता ओतता. कांडप मशीनमधून जेव्हा मसाला येतो ना घरी त्यावेळेस तो पटकन काढून घ्यावा लागतो, कारण तो गरम असतो, मग थोडासा थंड होऊ द्यावा लागतो. हा मालवणी मसाला आहे, याला आगरी मसाला पण म्हणतात. बरेच जण नॉनव्हेजसाठी किंवा फिशसाठी घेतात किंवा मग आपल्या व्हेज भाज्यांसाठी पण हा चालतो. तर तुम्ही याची वांग्याची, उसळची भाजी, कोणतीही भाजी करू शकता. तर लाल तिखट म्हणजे लाल मिरचीमध्ये ना सर्व प्रकारचे खडे मसाले असतात, यामध्ये फक्त खोबरं नसतं, कांदा नसतो, बाकी सर्व खडे मसाले असतात. घरातली सर्व काही कामं आटोपली, आमचं जेवण पण झालं. आज काही स्वयंपाकाचं शूट घेतलं नाही मी. त्यानंतर मग म्हटलं चला आता झोपण्याआधी ना केसांना मस्त तेल लावते. एवढ्यात मी 15 एक दिवस झाले केसांना तेलच लावलं नाही आणि झोप पण येत नव्हती मला. उशिरापर्यंत मी जागरण करते ना, कारण कधी कधी झोप येत नसली तर आपण मोबाईल घेऊन बसतो किंवा मग कमेंटला रिप्लाय देणं, असं माझं काही ना काही बघणं चालूच असतं. म्हटलं चला आज तरी केसांना मस्त तेल लावते, एकदम पचपचीत तेल लावलं मी. आणि हे मालिश करायचं जे आहे ना, काय म्हणतात त्याला माहीत नाही मला, पण याने छान अशी मस्त मी माझ्या डोक्याची मालिश केली. खूप भारी वाटत होतं मला, एकदम अशा मस्त गुदगुल्या येतात आपल्या डोक्याला. असं दुसऱ्यांनी जर केलं तर खूप भारी वाटतं स्वतःनी केल्यापेक्षा. मला आहे ना आयुर्वेदिक तेल पण बनवायचं आहे केसांच्या वाढीसाठी, पण एवढ्यात काही वेळच मिळत नाही आहे. पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी नक्कीच बनवेल आणि तुम्हाला पण दाखवेल. तर मला सध्या केस वाढवायचेच आहे माझे. अशा प्रकारे मस्त मी केसांची मालिश केली आणि त्यानंतर मग झोपून घेतलं. पण मस्त झोप आली केसांना तेल लावल्यानंतर. आठवड्यातून एकदा दोनदा आपल्या केसांना आहे ना खोबरेल तेल लावायलाच पाहिजे, त्यामुळे केस पण मजबूत होतात, डोळ्यांना पण जास्त त्रास होत नाही, डोकंही शांत राहतं, झोप पण चांगली लागते. त्यामुळे मग तेल लावणं खूप गरजेचं आहे. चला तर आता आहे ना मी तेल लावून झोपून घेते आणि आजचा व्हिडिओ पण इथेच संपवते. आजच्या व्हिडिओत जास्त काही विशेष नव्हतं, पण जे काही होतं ते तुम्हाला शेअर केलं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह भेटू. लवकर नाही म्हणता येईल, एवढ्यात उशीरच होतोय व्हिडिओ टाकायला, पण मी नक्कीच व्हिडिओ लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल आणि छान छान कंटेंट पण तुमच्यासाठी घेऊन येईल. चला तर आता सर्वांना शुभरात्री, सर्वांना बाय बाय.